नमस्कार मंडळी, तर काकांनी नवीन खरेदी केले असे समजल्यावर लगेच गाडी घेतली आणि निघालो काकांच्या घरी.
नमस्कार मंडळी, तर आपण आता आलोय नागावमध्ये काकाच्या गोट्यावर आणि इथे बघा त्यांच्या गाया आहेत. इकडं एक आहे, या बाजूला एक आहे. बघा कोंबडे आहेत इकडं आणि या बाजूला सगळी कबूतर आहेत बघा. हे बघा, आपण ज्या खास कारणासाठी आलो होतो इकडं, तो हाच कारण आहे. करणनी घेतलेला आहे नवीन बैल. बघा करणची नवीन खरेदी. कधी आणली करण?
2 दिवस झाले.
2 दिवस झालं, पण मला नाही माहिती. मला काल सांगितला. कालच फोटो पाठवलास ना तुम्हाला?
रात्री आणला तो, त्या दिवशी चार फाट्यावर आणलेला.
आणि याचं नाव आहे मल्हार टाकला. मल्हार नाव आहे का याचा? मल्हार आधीपासून होता का आत्ता ठेवलास?
आधीपासून मल्हार आहे.
हां,
आधीपासून मल्हारच आहे.
अच्छा बघ उंगल्या बघ किती आल्या ना त्याला. तर बघा असं आहे बैल. आणि तो मला तर वाटतंय मारून टाकल सुटला तर, असं त्याचा रूप आहे. भाई लांबच राहिलेला बरा. तो बघा डापरायला लागला तो. खड्डा खान तिथं. बघा तापट किती आहे. नवीन खरेदी मल्हार. कितीला घेतला?
आता आपल्याला नाही.
सांगायचं नाही किंमत, सांगायची नाही, गुपित आहे.
किंमत सांगितली आहे.
आया आया. आणि इकडे पण त्याचा एक घरचा वासरू बघा, जर्सी आहे. त्याने याच्यावर नंबर विंबर टाकले पिस्तूल. तो पण मला वाटतंय पिस्तूल नाही, तो भलताच आहे. इकडं बघा नंबर टाकला बघा पिस्तूल 1001. याच्या अंगण पण 3 मन चरबे आहेत. तर खास आपण आलो होतो मल्हारला बघायला, कारण नवीन खरेदी केली आहे काकाई, तर त्याच्यासाठी मी आलो होतो. आणि अजून एक काम आहे.
आणि हा बघा आपला पर्शियन कॅट.
चल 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 तू चल. चल इथंच. चल बस, चल बास्केट मध्ये बस, चल बस बस, त्याला बास्केट आणि बस रे भाई, बस चल बस.
जाओ. त्याच्यातच ठेवू.
राहू दे. चला आता पॅक केलेला घरी. ए दुसरा कुठे? राहू दे ते बरं. आता आलो आदूकडे. ते बघ काय आणलाय मी. मी बघ काय घेतलाय.
कॅट कॅट आहे का डॉग आहे?
कॅटच आहे.
कॅट आहे.
ओरडते बघ ती.
चावत नाही ना?
नाही, तोडून दिला सगळा. तो अंगावर जाईल, काय नाही करत तो. मला पण आवडला, मी घेऊन आलो.
कोणचं आहे?
काकाचा इथं होता तो, मी घेऊन आलो, मला आवडला, मी बोललो मला पाहिजे.
ये ये
नवीन जागा बघतोय तो, नवीन जागा आहे. ए बघ, नवीन गाडी घेतलेली आहे.
धूळ लागलेली आहे गाडीला.
आता गाडीवर मला ती फिरायला घेऊन चाललंय.
चला जाऊ.
बोलते चल, बोलते फिरवतोय तुला उरण.
उरणला फिरूया.
पहिले गाडी पुसतंय मस्त, नवीन गाडी आहे, सोलं करायला पाहिजेच ना.
अरे सगळं चालू आहे ना. हा, क्लिक पूर्ण क्लिक.
ओके.
तुला काय रे?
माय गॉड, आदिती बोलते गाडी मी चालव.
तू चालव.
चला बघूया आपण कशी कशी स्टार्ट होत आहे.
ऑन कर. हा, फक्त हा बटन दाबायचं फक्त.
रेड वाला.
हा, ब्रेक सोड. हा,
हो हो, चला बसा.
चला. वरती बघ, इथं बघ, ते बघ, ते बघ, साईडला, दोन साईडला बघ.
काय आहे?
अरे लाईट बघ ह्याची गाडीची.
हा, अशी कशी
काय माहित, मस्त ना.
म्हणजे ती साईड रिंग मस्त वाटते ना.
हम्म. कोण कोण येणार आहे तुम्ही?
चला, आमचं झाला आता फिरून. आता आदितीला घरी सोडत आहे आणि मी पण घरी जाते. चला मंडळी, मी आता आदितीला सोडली घरी आणि मी आता निघालो माझ्या घरी. आपला नवीन व्हाईट टायगर आणलाय, त्याला मी आता घरी घेऊन जात आहे. मग भेटू घरी आणि व्हिडिओ एंड करू. चला, बाय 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 बाय.
Bye bye.
मी याला घेऊन आता पोचलेलो घरी आणि याला इथं आता ठेवूया, सोडूया आपल्या घरामध्ये. ए टायगर काय. आणि हा बघा आमचा नवीन पाहुणा घरचा. आता तो घर बघून घेईल. चले. संपूर्ण त्याने घर फिरून घेतलाय. ए भाई बघा, लगेच आला वरती. हा बघा आमचा न्यू मेंबर कसा आहे आणि त्याला सवय लगेच लागलेली अंगावरची. तर मंडळी चला, ब्लॉग मी इथंच संपवतो. आणि आमचा न्यू मेंबर घरी आणलाय मी. कसा वाटला तुम्हाला आमचा व्हाईट टायगर? कारण आमचा छोटा दुसरा होता ना, रेड कलरचा होता, असाच होता पर्शियन.
तर तो महिनाभर आधी डेड झाला, त्याच्यामुळं मी हा घेऊन आलो आता नवीन. याला मी आधी बघितलेला होता काकाकडं, तर तो मला आवडला होता, तर तेव्हा मी आणला नव्हता. तर मी त्यांच्याकडं मागितला काकाकडून का हा मला पाहिजेच, मग त्याने तो मला दिला. तर त्यांचे धन्यवाद आणि thank you. तर असा आपला नवीन मेंबर आता आलेला आहे. आणि मी आदितीकडे गेलतो, तर आदितीने सुद्धा नवीन गाडी घेतली होती, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तिलासुद्धा कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल. तर चला मंडळी, व्हिडिओ इथंच संपवतो. Bye bye.